वर जे शेतकरी आहेत ते शेतकरी शीख समाजाचे आहेत, हिंदू समाजाचे आहेत, त्या संबंधी मोर्चा का निघाला? तर या पद्धतीचे जे मोर्चे काढण्यात आले ते मोर्चे का काढण्यात आले या राज्यामध्ये, हा सुद्धा मोठा गहन प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि या निमित्ताने मी आपल्याला सांगतो की पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी दहशतीचं वातावरण निर्माण केलं. त्यांनी कोमिंग करून दहशतीचं वातावरण निर्माण केवळ केलं नाही, तर मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो की पोलिसांनी सुद्धा तोडफोड केली या वस्त्यांमध्ये. ऑटो रिक्षांना तोडफोड करतानाचे फोटो आहेत, त्यांचे व्हिडिओज आहेत. मुलांना मारायला, एका मुलाला मारायला 4-4 5-5 पोलीस लागतात का हो? ज्या पद्धतीनं बेदम मारहाण केली या ठिकाणी, घरावर जाणे, घरात काढून मारणे, निळा झेंडा दिसला ज्या गाडीवर त्या ठिकाणी लाठी मारणे, हे सगळं चक्र जे तोडफोडीचं झालं याची चौकशी या ठिकाणी करणार आहात की नाही? मला तरी वाटतं की केवळ आणि केवळ बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचा प्रकार या ठिकाणी घडला आणि त्यामधनं हे क्रूरपणे या ठिकाणी कोमिंग झालेली आहे. दुसरं असं की आंबेडकरी कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी टार्गेट करण्यात आला. हा व्हिडिओ आहे तो, हा व्हिडिओ आपल्याकडेही आला असेल, आपण बघू शकता. आणि यांना पोलिसांना काय मुख्यमंत्र्यांनी फ्री हँड दिला होता का हे सगळं करायला? कुणी दिला होता फ्री हँड? महाराष्ट्र पेटवायचा आहे का या लोकांना? मला या ठिकाणी समजत नाही की या ठिकाणी ज्या पद्धतीनं या आम्हाला बदनाम केलं जातं की बौद्धांच्या वस्तीत जाऊन घुसून तोडफोड करायची आणि बदनामी मात्र जैनींच्या कार्यकर्त्यांची करायची, तर आम्ही काय या देशाचे नागरिक नाही आहोत काय? आम्ही काय बाहेरून आलेलो आहोत? तुम्ही पाकिस्तानच्या किंवा बांगलादेशमधल्या लोकांसंबंधी आंदोलन करता आणि आम्हाला न्याय देत नाही. या देशामध्ये एका गाईला न्याय मिळू शकतो, माणसाला न्याय मिळू शकत नाही का? असे अनेक प्रश्न आमच्यामध्ये या ठिकाणी. मला तरी वाटतं की प्रत्येकाने आणि एकदा तरी या लोकांनी जातीचा चष्मा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बघितलं पाहिजे. ते केवळ एका जातीपुरते मर्यादित नव्हते, तर संपूर्ण भारत देशाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अभिमान होते, विसरायला नको. आणि विटंबना आपण करतो तर विटंबना देशाच्या संविधानाची झाली आहे, एका समाजाचं संविधान नाही आहे ना. इतर समाजाचे लोक गेले कुठं? मग ते संविधानाच्या विषयी या ठिकाणी सामील का होत नाही, बोलत का नाही, हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी आम्हाला पडतो. आणि त्या दृष्टिकोनातनं मी आज प्रशासनाला मागणी केली आहे, काही निष्पाप मुली काही मुलं यांच्यावर केसेस लावण्यात आले, PCR मागण्यात आला, त्याची चौकशी झाली पाहिजे असं या ठिकाणी मी म्हटलं. आणि त्या ठिकाणी असंही सांगितलं मी की जे गुन्हे लावण्यात आले ते गुन्हे परत तात्काळ परत घेण्यात यावेत, ज्यांना अटक करण्यात आली त्यांना सोडलं पाहिजे, कारण प्रत्येक नागरिकाला कायद्याचे समान संरक्षण प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळं भेदभाव या ठिकाणी होऊ नये आणि त्या भेदभाव न होता समानतेवर या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. मालमत्तेचं नुकसान झालं त्यासंबंधी सुद्धा चर्चा केली. त्यांनी सांगितलं की 251 प्रकरणावर आम्ही निर्णय या ठिकाणी करतो आहोत व्यापाऱ्यांच्या नुकसानीचा, इतरांचा 8 तीन लावल्या संरक्षण करतो आहोत, त्याची यादी आम्हाला देणार आहेत. मागे त्यांना म्हटलं मी की या सर्व बाबींविषयी आपण पुरावे गोळा करा, दाव्यांची पुष्टी करायला व्हिडिओज आणि या ठिकाणी अनेक घटनांची नोंद आहे त्याच्यात हे करा. आणि हे करत असताना जे 4 पोलीस स्टेशन्स आहेत त्या 4 पोलीस स्टेशनमध्ये इतर गुन्हे काही गुन्हेगारांनी केले असतील ते गुन्ह्यांच्या कलमा आमच्या कार्यकर्त्यांवर लागल्या नाही पाहिजेत याची सुद्धा घेतली पाहिजे आणि याची निश्चितच चौकशी मोठ्या प्रमाणात उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आणि 132 कलम काढून टाकण्याचं कोमिंग ऑपरेशन काल थांबवलं त्याबद्दल मी धन्यवाद केला, कारण काल जेव्हा व्यापाऱ्यांचं शिष्टमंडळ भेटलं नेमकं त्याच वेळेला मी फोनवर त्यांच्याशी बोलत होतो आणि मी सूचना केली होती की कोमिंग ऑपरेशन त्या ठिकाणी थांबवावं आणि IG आणि त्यांच्याशी कलेक्टरशी माझं बोलणं झालं होतं, त्यांनी थांबवलं, मी धन्यवाद त्यांचे मानतो. परंतु हे जे क्रूर कर्मा सरकार या राज्यात आहे त्यांनी असे प्रकार यापूर्वी भीमा कोरेगावच्या वेळेला असा प्रकार झाला होता, अशाच पद्धतीने आम्हाला फसवण्यात आलं, तसं फसवण्याचा प्रकार या ठिकाणी होऊ नये आणि त्याची काळजी घ्यावी ही मागणी या प्रसंगी मी केली.
पुढे प्रश्न.